तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झालेत. राज्यातील तेहतीस जिल्ह्यांना सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा तडाखा बसला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे एकाच महिन्यात तब्बल बावन्न लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. बीड, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्याला पुराचा सर्वाधिक फटका बसला होता.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागच्या दोन महिन्यांपासून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. शेतातलं उभं पीक अक्षरशः पाण्यात वाहून गेलं. त्यातच पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा जमा झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय नैराश्य पसरलं. पण आता आनंदाचा दिवस आला आहे. सरकारने एकतीस हजार सातशे कोटी रुपयांचं अतिशय मोठं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं आहे. आता तुमच्या बँक खात्यामध्ये अठरा हजार पाचशे रुपयांची अतिवृष्टी भरपाई जमा करायला सुरुवात झालेली आहे. याबद्दलची अधिकृत घोषणा आपल्या महाराष्ट्र सरकारकडून करण्यात आलेली आहे आणि त्यासोबत त्यासंबंधीचा जी आर सुद्धा सरकारने काढलेला आहे. परंतु तरीसुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे अजून आलेले नाहीत. त्यासाठीची अतिशय महत्त्वाची माहिती सुद्धा सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता काही शेतकरी असे आहेत की त्यांचं फार्मर I D card अद्याप अपडेट झालेलं नाही आहे. काही शेतकऱ्यांचं ई के वाय सी पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यात अजून पैसे जमा झाले नाहीत. पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये सरकारकडून किती रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी भरपाईची रक्कम जमा करण्यात येणार आहे याबद्दलची अतिशय डिटेल आणि पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि अचूक माहिती तुम्हाला या चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही बिलकुल काळजी करू नका. नुकसान भरपाईच्या दुसऱ्या टप्प्यातले पैसे आजपासून सुरू झाले आहेत आणि तुमच्या खात्यातही रक्कम आता जमा होणार आहे. राज्य सरकारने एकतीस हजार सातशे कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. लाखो शेतकऱ्यांना यामुळे आर्थिक दिलासा मिळाला. जालना, बुलढाणा, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि यासोबत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. पण जर तुम्ही ही दोन अतिशय महत्त्वाची कामं पूर्ण केली तरच तुम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई भेटेल, अन्यथा तुमच्या नावावर खूप मोठी फुली मारण्यात येईल. तुमच्या हाती एक रुपया सुद्धा लागणार नाही. आता ही दोन कामं कोणती आहेत हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या खात्यात रक्कम आली का नाही हे लगेच तपासा आणि तुमच्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर नक्कीच करा, कारण कोणताही पात्र शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहू नये. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली. सरकारकडून प्रति हेक्टरी सुमारे आठ हजार पाचशे रुपयांची अतिवृष्टी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये आता जमा होऊ लागली आहे. काही शेतकऱ्यांना फार्मर I D किंवा ई के वाय सी अपडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे पोहोचायला थोडासा वेळ लागत आहे. त्यामुळे अजून काही शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट आहे.
आता सरकारकडून मिळणारी ही आर्थिक मदत एकाच वेळेस नाही तर दोन ते तीन टप्प्यांमध्ये भेटणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी भरपाईचे पैसे जमा होऊ लागले. त्यामुळे जर तुमचं नाव या यादीत असेल तर खात्यात पैसे येण्याची शक्यता ही अक्षरशः शंभर टक्के आहे. सध्या अठरा हजार पाचशे रुपयांपर्यंतच्या अतिवृष्टी भरपाईचा लाभ अनेक शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झाली. काही जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आली. उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे लवकरच दुसऱ्या टप्प्यात जमा होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील टप्प्यात तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून मिळालेली अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजून रक्कम जमा झालेली नाही त्यांनी काळजी करायचं काहीच कारण नाही. फक्त अतिशय दोन सोपी कामं आहेत, ती कामं तुम्ही पूर्ण केल्यावर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होतील. तब्बल एकतीस हजार सातशे कोटी रुपयांचं पॅकेज सरकारने जाहीर केलं. या योजनेतून हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला असून सरकारकडून नुकसान भरपाई थेट खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. या योजनेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला आणि या टप्प्यात अनेक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा अधिकृतरित्या सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे तपासणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नुकसान भरपाईची आणि पात्र लाभार्थ्यांची संपूर्ण यादी आता उपलब्ध झाली आहे. यात कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती रक्कम मंजूर झाली याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती देण्यात आली. त्यामुळे जर तुम्ही अजून तुमचं नाव तपासलेलं नसेल तर लगेच तपासा, कारण तुमचं नाव या यादीत असल्यास अतिवृष्टी भरपाईची रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा होईल. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टी भरपाईचे पैसे जमा होऊ लागले आहेत, तुमचा जिल्हा या यादीत असू शकतो, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका, लक्ष देऊन ऐका. सर्वात पहिला जिल्हा म्हणजे सोलापूर. या जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं. त्यामुळे सरकारने सोलापूरमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई जमा करायला सुरुवात केली. सोलापूरमधील मडेगाव, कागल, तुळजापूर, वारकुंड या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून पैसे जमा होऊ लागले आहेत. याचाच अर्थ असा की अतिवृष्टी भरपाईचा दुसरा टप्पा प्रत्यक्षात यायला सुरुवात झाली. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्याच खात्यात ही रक्कम पोहोचलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी रक्कम मिळाल्याची पुष्टीसुद्धा दिली. त्यामुळे सोलापूरमधील शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी अतिशय गोड होणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे बीड. येथे सुद्धा अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आणि सरकारने बीडमधील शेतकऱ्यांना प्रत्येकी वीस हजार रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मंजूर केली. बीडमधील आसंदी, परळी, देवळा आणि इतर तालुक्यांमधील अनेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम जमा झाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सोलापूर किंवा बीड जिल्ह्यातील असाल तर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे लगेच तपासा, कारण सरकारकडून दुसऱ्या टप्प्यातील रक्कम आजपासून हस्तांतरित होण्यास सुरुवात झाली आहे. आणि अजून ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांनी बिलकुल काळजी करायची गरज नाही. पुढील काही दिवसात तुमच्या खात्यात शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे. पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये आजपासून अतिवृष्टी भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण शासनाने वचन दिल्याप्रमाणे भरपाईची रक्कम प्रत्यक्षात खात्यावर पोहोचत आहे. आता प्रश्न येतो, हे पैसे नेमके कोणत्या बँकांमध्ये जमा होत आहेत? आता यामध्ये सगळ्यात आधी सगळ्यात पहिली बँक म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक. या बँकेत खाते असलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ असा की जर तुमचं खातं महाराष्ट्र ग्रामीण बँकेत असेल तर लगेच तुम्ही तुमचं पासबुक किंवा मोबाईल बँकिंग तपासा, कारण रक्कम आधीच तुमच्या खात्यात पोहोचलेली असण्याची शक्यता आहे. यानंतर नंबर लागतो आपल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचा, आपल्या देशातली सगळ्यात मोठी बँक. त्यानंतर आहे पंजाब नॅशनल बँक, कर्नाटका बँक आणि सोबत आहेत कोऑपरेटिव्ह बँक आणि सगळ्यात शेवटी आहे इंडसइंड बँक. या बँकांच्या खात्यांमध्ये पैसे थेट जमा होत आहेत. त्यामुळे तुमचं खातं या बँकांपैकी कुठल्याही बँकेत असेल तर तुम्ही लगेच तपासणी करा. ही अतिशय मोठी खुशखबर आहे. सरकारकडून मिळणाऱ्या या मदतीमुळे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला असून येत्या काही दिवसात इतर सर्व बँकांमध्ये सुद्धा पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण कोणत्या कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि खातं कशा पद्धतीने तपासायचं याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसंच तुमचा जिल्हा कोणता आहे आणि पैसे मिळालेत का हे कमेंटमध्ये नक्की कळवा, ज्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही त्याची मदत होईल. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे नांदेड जिल्हा. नांदेडमधील ललितपूर, हिडोली, मडगाव, येवती आणि कळमनुरी या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं. त्यामुळे सरकारने या भागातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासूनच भरपाईची रक्कम जमा करायला सुरुवात केली. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल तर तुमचं बँक खातं तुम्ही लगेच तपासा, कारण रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यानंतर नंबर लागतो आपल्या कॅनरा बँकेचा. आता या बँकेत खाते असलेल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. सरकारने कॅनरा बँकांमध्ये खाते असलेल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये रक्कम जमा करायला सुरुवात केली. त्यामुळे तुमचं खातं जर कॅनरा बँकेत असेल तर तुम्हाला केव्हाही पैसे येऊ शकतात. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, तुमचं मोबाईल बँकिंग किंवा पासबुकच्या माध्यमातून एकदा तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या. तुम्हाला पैसे मिळालेत का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्यानंतरचा जिल्हा आपण बघूया, तो जिल्हा आहे लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्यातील उल्हासनगर, जात, आतगाव आणि शिरगाव या भागांमध्ये सुद्धा अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आजपासूनच नुकसान भरपाईची रक्कम जमा होऊ लागली आहे. म्हणून जर तुम्ही लातूर जिल्ह्यातील असाल किंवा या तालुक्यांमधील कुठल्याही भागातील शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा पैसे जमा होऊ लागले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सरकारकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद परत आला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर अजूनही तुमची रक्कम तुमच्या खात्यात जमा झालेली नसेल तर बिलकुल काळजी करू नका, कारण पुढील काही दिवसात तुमच्याही खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच तुमचा जिल्हा आणि पैसे मिळालेत का नाहीत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्यानंतरचा जिल्हा आहे तो आहे अकोला जिल्हा. आता या जिल्ह्यातील मुंबई, वाशी, बोरी, थेरगाव, परसनगर आणि देहू रोड या सर्व तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामुळे शासनाने या भागातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासूनच रक्कम जमा करायला सुरुवात केली. याचा अर्थ असा की अकोला जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय मोठी आनंदाची गोष्ट आहे. याचाच अर्थ असा की शासनाने खरोखरच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून दिलासा देण्याचं काम केलं आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मुंबई, वाशी, बोरी, थेरगाव किंवा देहू रोड या भागांपैकी कुठल्याही ठिकाणचे असाल तर लगेच तुमचं बँक खातं तपासा, तुमचा मोबाईल तपासा, कारण अतिवृष्टीमुळे भरपाईची रक्कम कधीही तुमच्या खात्यात जमा होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण त्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही त्याची मदत होईल आणि कोणत्या कोणत्या भागात रक्कम जमा झाली आहे हे सर्वांना समजेल. शेतकरी बांधवांनो, असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी, सगळ्यात आधी मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन ठेवा. आत्ता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.